केज शहरातील रोजा मोहल्ला येथे एस बी आय बँकेची शाखा आहे. या शाखेचे मुख्य द्वार, प्रवेशद्वार बंद होते. या प्रवेशद्वारावर लाडक्या बहिणी पैसे काढण्यासाठी अनेक वेळा ताटकळत उभ्या होत्या, मात्र त्या बहिणीला बँकेतले अधिकारी दाद देत नव्हते. शेतकरी संघटनेचे नेते कुलदीप करपे काही शेतकऱ्यांना घेऊन त्या बँकेच्या ठिकाणी पोहोचले. या बँकेने अनेक शेतकऱ्यांना पीक कर्जापासून वंचित ठेवले होते. त्यासाठी या शेतकऱ्यांना सोबत घेऊन ते या एस बी आयच्या केजच्या शाखेवर गेले असता बँकेचे मुख्य प्रवेशद्वार बंद असल्याचे त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर हजर असलेल्या सुरक्षा रक्षकांची उद्धट भाषा दारात उभे असलेल्या लाडक्या बहिणीलाही वापरत होते. गेट बंदचे कारण काय असा जाब विचारला असता बँकेत ऑडिट सुरू असल्याचे तो सुरक्षा कर्मचारी म्हणाला. शेतकरी संघटनेच्या चळवळीची भाषा वापरताच या सुरक्षा रक्षकाने गेट उघडले. त्यानंतर कुलदीप कर करपे व शेतकरी व लाडक्या बहिणी या बँकेत प्रवेश करू शकल्या. शाखा व्यवस्थापक पंकज ठोंबरे यांना केज तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक कस कर्जासंदर्भात वाटप का नाही असा जाब विचारला तर पीक कर्ज विभागाचे अधिकारी अपघातात जखमी झाल्याचे शाखा व्यवस्थापकांनी सांगितले. पीक कर्ज वाटप समितीचे अध्यक्ष प्रभारी तहसीलदार सचिन देशपांडे यांना या संदर्भात विचारणा केली असता ते म्हणाले, मला कुठल्याही संदर्भात बँकेने कल्पना दिली नाही. चार महिने झाले बँकेत शेतकरी पीक कर्जासाठी चकरा मारतात, मात्र अधिकारी सापडत नाहीत. केजचे खासदार, आमदार, जिल्ह्याचे पालकमंत्री तथा कृषी मंत्री यांनी केज तालुक्यातील शेतकऱ्यांच्या या पीक कर्जासंदर्भात तातडीने लक्ष देऊन संबंधित बँकेच्या अधिकाऱ्यांना व पीक कर्ज वाटप समितीच्या अध्यक्षांना तसे निर्देश द्यावेत. याकडे लोकप्रतिनिधी लक्ष देतील का असाही सवाल कुलदीप करपे यांनी केला आहे.